राहुरी फॅक्टरी प्रसादनगर येथील ताहराबाद रोड लगत असलेल्या किराणा दुकान व ब्युटी पार्लरला आग लागल्याने आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. राहुरी फॅक्टरी येथे ताहराबाद रोड लगत प्रसादनगर भागात सकाहारी पुंड यांच्या मालकीचे तीन गाळे असून त्यातील सकाहारी पुंड यांच्या मालकीच्या श्री दत्त किराणा दुकानाला दुपारी दीड वाजेच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. लागलेल्या आगीमुळे शेजारीच असलेल्या प्रीती निशिकांत साळवे यांच्या प्रीती ब्युटी पार्लरलाही आग लागली. या आगीमुळे दोन्ही दुकानांचे मिळून सुमारे आठ ते नऊ लाखांचे नुकसान झाले आहे. घटनास्थळी देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या अग्निशमक दलाचे बापू बर्डे, चालक संतोष अवसरकर यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. यावेळी नितीन पुंड, सचिन सरोदे, बंटी लोंढे, नवनाथ वाल्हेकर, जमीर पठाण, अमीन पठाण, सूरज विधाटे, आसिफ पठाण, गणेश कौसे आदींसह परिसरातील नागरिकांनी आग विझवण्यासाठी मदत कार्य केले. दरम्यान घटनास्थळी महावितरणचे सहाय्यक अभियंता राहुल अहिरे भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली.
त्या शॉर्ट सर्किटमुळे जळालेलं आहे सगळं. पूर्ण पार्लर पी पी गेलेली होती. दोन तीन अं, खुर्च्या होत्या मोठाले चांगले. आता ऑर्डरला गेले होते मॅडम आमचे, ते काय झालं, सर्किटमुळे झालं होती
किती नुकसान झालं?
आणि काय चार पाच लाखापर्यंत गेला असेल. पूर्ण पी पी दोन तीन खुर्ची मोठाले, ड्रायल मशनी सगळ्या त्या गेलेले मोठमोठाले.
येऊन गेलं काही नगर?
हा, एम एस वाले येऊन गेलेले. हा, त्यांना केलं पंचनामा पंचनामा करून गेलेले, फोटो बिटो काढून.
किती वाजता साधारण किती वाजता?
तरी एक दीडच्या दरम्यान झाले. हा.
सकाळी पुंड, मी राहणार राहुरी फॅक्टरी प्रसादनगर. माझ्या दुकानाची खूप मोठी नुकसान झालेली आहे आणि ते सर्व्हिस वायरमुळे झालेले आहे. बघ्यांच्या अंदाजावरून त्यांनी सांगितलेलं आहे की बा सर्व्हिस वायरने पेट घेतल्यामुळं दुकान जळालेलं आहे. आ- अंदाजे अडीच ते तीन लाख रुपयाचा माल होता माझ्या दुकानात. आणि घटना दीड वाजता घडलेली आहे आणि दहाच मिनिटाच्या आत सगळं खकान झालेलं आहे.
किती वाजता घटना घडली?
आतमध्ये माझ्या ब्रेकर मशिनरी होत्या, फ्रीज होतं, भरपूर मशिनरी होत्या आतमध्ये, माप काटा होता, गल्ला होता माझा आजचा आणि कालचा दोन दिवसाचा गल्ला त्याच्यामध्ये होते. अंदाजे पाच ते दहा हजार रुपये त्याच्यामध्ये असतील आणि बाकीचा सगळा माल खाक झालेला आहे.
Uttar Maharashtra News Network साठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.